सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बऱ्याच ताईंचा व्यवसाय आहे, बिझनेस आहे, खूप काही प्रॉब्लेम्स असतात की बरेच दादांचे कमेंटसुद्धा असतात की त्यांचा गाड्यांचा व्यवसाय आहे पण शीतलताई व्यवसायच चालत नाही आहे.
येलो आता.
तर अशा वेळी कोणती सेवा करावी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी काय ठेवायचं का ज्याच्यामुळे चांगले कस्टमर येतील, चांगला व्यवसाय होईल किंवा आमच्या व्यवसायामध्ये प्रगती होईल.
मॅडम बोलतोय मी
तर तुम्हाला मी माझी जी व्यवसायाची जी रूम आहे स्वामी मूर्ती आर्टची त्याच्यामध्ये तुम्हाला मी काय सेवा करते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, ही व्यवसायाच्या माझ्या ह्या रूममध्ये माता लक्ष्मीच्या कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा उभा राहिलेला म्हणजे महालक्ष्मीच्या स्वरूपात मूर्ती फोटो आहे हा माझ्याकडं. खूप छान आणि खूप वर्षापासून कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा फोटो आहे. तर व्यवसायामध्ये जर महालक्ष्मीचा उभी असणारी मूर्ती किंवा फोटो असेल तरी चालतं, कारण कसं असतं कस्टमर येतात, घेतात आणि निघून जातात. लक्ष्मी स्थिर राह राहण्यासाठी घरी बसलेली मूर्ती, बसलेला फोटोज, पण व्यवसायामध्ये कस्टमर येणार जाणारे सतत असायला पाहिजे. त्यामुळं लक्ष्मी मातेची व्यवसायामध्ये उभी असणारीच तुम्ही फोटो किंवा मूर्ती प्रतिमा ठेवू शकता. तसंच मी प्रत्येक वेळी सांगते तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी तुमचा व्यवसाय चांगला चालण्यासाठी हा सकाळी बघा आम्ही तुपाचा दिवा म्हणजे तुपाची ही आपल्याकडे पंती मिळते, एक मातीची आहे, तर ही प्रभावी सेवा आहे, तुमची इच्छा पूर्ण होते, माता लक्ष्मी स्थिर होते, तुमचा व्यवसाय कितीतरी पटीने वाढतो. तर बघा ह्याच्यामध्ये मी तुपाचा दिवा आणि त्याला तुम्हाला सकाळी एक शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. हे अत्तर लावलं होतं, हे केवड्याचं अत्तर आहे. तसंच गुलाबाचं लावा, मोगऱ्याचं लावा, कारण मी सकाळी मोगरा लावला होता, गुलाबाचंही लावते, कधी केवड्याचं लावते. तसंच बघा व्यवसायामध्ये तुम्हाला अशा वाटीमध्ये कमळगट्ट्याचे मणी ठेवायचे आहेत. माता लक्ष्मीला प्रिय आहेत. माता लक्ष्मीला आपल्या व्यवसायामध्ये आकर्षित करण्यासाठी तुम्हाला कमळगट्ट्याचे मणी वाटीमध्ये ठेवायचे आहेत. तर हे एकशे आठ कमळगट्ट्याचे मणी आहेत, मी असे वाटीमध्ये ठेवलेले आहेत. तर हे स्वामींच्या अशा पितळेच्या मूर्ती सुद्धा आपल्याकडे तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. प्रत्येक मूर्तीची पूजा करून सेवा करून तुमच्यापर्यंत पाठवायचं काम आम्ही करतो. तर हे व्यवसायामधला माझा महालक्ष्मीचा फोटो आहे, तर मी ह्या टेबलावरती तो ठेवलेला आहे. तसंच बघा आपल्याकडे तुम्ही सर्वांनी बघितलं भगवान व्यंकटेश्वर बालाजींचं विष्णूंचं स्वरूप असणार हे शंख चक्र नाम ह्या मूर्त्या बऱ्याच ताईंनी सॉरी हे चिन्ह बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेले आहेत. तसंच बघा स्वामींची एक छोटीशी मूर्ती आहे जी तीन इंचाची आहे. त्याच्यानंतर हा तुळशी वृंदावनचा आपल्याकडे दिवा मिळतो. त्याच्यानंतर सूर्यकवच आपल्या दरवाजावरती लावण्यासाठी असं सूर्यकवच तुम्हाला मिळतं. त्याच्यानंतर बघा हे पिरॅमिड्स आहे छोटंसं, देवघरामध्ये मंदिरामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या घरात सतत कोणी आजारी असेल त्या व्यक्तीला ह्या पिरॅमिडचं पिरॅमिड पाण्याच्या तांब्यावर ठेवायचं किंवा छोटी लोटं भांडं असेल तरी चालेल. तसंच बघा माता लक्ष्मीची पितळेची ही मूर्ती आहे, आई तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे, अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, गणपती बाप्पांच्या मूर्ती आहेत. तसंच बघा दत्तगुरूंच्या मूर्त्या आहेत, भगवान व्यंकटेश्वर बालाजी भगवानांच्या मूर्त्या आहेत. त्याच्यानंतर पंचधातूमध्ये तुम्ही सर्वांनी बघितलं की परवा पंचधातूचा मी काल व्हिडिओ केला होता. तर पंचधातूमध्ये तुम्ही बघू शकता अन्नपूर्णा मातेची भरीव आणि जड अशी मूर्ती आहे. तर बघा कोरीव मूर्ती आहे, ह्याला वेणी वगैरे अशी आहे, छान अशी कोरीव पंचधातू म्हणजे पाच धातूपासून बनलेली ही अन्नपूर्णा मातेची तुम्हाला मूर्ती आपल्याकडे मिळते. तसंच बघा आपल्या दरवाजाच्या उंबऱ्यावरती बऱ्याच ताईंना पादुका चांदीच्या घेणं शक्य नसतं, पावले जे असतात, तर ही ब्रास पितळेमध्ये सुद्धा माता लक्ष्मीची पावलं मिळतात दरवाजावरती लावण्यासाठी.
त्याच्यानंतर स्वामींच्या अशा छोट्याशा सुद्धा आपल्याकडे पादुका मिळतात पितळेमध्ये. त्याच्यानंतर बघा गणपती बाप्पांची खूप सुंदर रेखीव कोरीव अशी छोटीशी मूर्ती आहे, तुम्ही ही सुद्धा अगदी ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर लड्डू गोपालजींची पण ही छोटीशी सुंदर अशी मूर्ती आहे, ती सुद्धा ऑर्डर करू शकता. अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. जर तुम्हाला आध्यात्मिक पूजा करायची असेल तर फक्त स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल कुणी करू नका. तसंच बघा ही स्वामींची दीड इंच छोटीशी एकदम मूर्ती आहे, खूप गोड आहे. तर ही सुद्धा तुम्हाला अगदी स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळते, घरपोच मिळते. तर गणपती बाप्पा बघा आता जो बघितला तो मोठ्या साईजमध्ये आहे आणि हा छोट्या साईजमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला मिळते. तसंच भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची सुद्धा मूर्ती आहे. तर बघा माता लक्ष्मीची बघा मूळ स्वरूप, कोल्हापूरची माता लक्ष्मींचं मूळ स्वरूप असणारी ही मूर्ती आहे. तर कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं मूळ स्वरूप असणारी ही मूर्ती खूप सुंदर, छान, रेखीव, कोरीव आहे. ज्या ताईंचा व्यवसाय उद्योग आहे त्यांनी जर त्यांच्या व्यवसाय उद्योगामध्ये जर माता लक्ष्मीची मूळ स्वरूपाची पूजा केली तर त्यांना व्यवसायामध्ये, बिझनेसमध्ये खूप यश आणि सक्सेस मिळतं. त्यामुळे तुम्ही ही माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर माता लक्ष्मीच्या सेवेचे अनुभव बऱ्याच ताईंना आहेत, तर तुमच्या जसं मी फोटो ठेवला तशी अगदी तुम्ही ही मूर्ती सुद्धा तुमच्या व्यवसायामध्ये ठेवू शकता. त्याच्यानंतर बघा ही धूपदाणी आहे. मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलीच होती की ही धूपदाणी आपल्याकडे मिळते. तर ही सगळ्यात मोठी धूपदाणी आहे आणि ही मोराची धूपदाणी अशी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही लक्ष्मी मातेची मूर्ती, अन्नपूर्णा मातेची मूर्ती, तांदूळ ठेवून सुद्धा ठेवू शकता. ह्याला मोर धूपदाणी म्हणतात. तसंच ही एक आपल्याकडे धूपदाणी अवेलेबल आहे. जी धूपदाणी हवी आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तसंच बघा कॉपरमध्ये भगवान बालाजींची मूर्ती, कॉपरमध्ये भगवान बालाजी व्यंकटेश्वर बालाजींची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. सुंदर कोरीव रेखीव अशी आहे. तर प्रतिमा बघा लक्ष्मी मातेची आहे त्यांच्या हृदयावरती अगदी जवळ. त्याच्यानंतर बघा तुम्हाला अशी दुर्गा मातेची मूर्ती सुद्धा मिळते आपल्याकडं. दुर्गा मातेची मूर्ती सुद्धा पितळेमध्ये अवेलेबल आहे. तसंच कमळ आसनावरती विराजमान असणाऱ्या लक्ष्मी माता म्हणजे प्युअर ब्रासमध्ये ही मूर्ती आहे. तुम्ही ही सुद्धा आपल्या स्वामी मूर्ती आर्टमधून ऑर्डर करू शकता. तसंच बघा भगवान विष्णू, माता लक्ष्मीची मूर्ती बऱ्याचशाच ताई घेत आहेत. तर ही बघा विठू माऊली विठ्ठल रुक्मिणीची प्युअर ब्रास आणि पितळेमध्ये मूर्ती आहे. तसंच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सुद्धा भरपूर मूर्ती आपल्याकडं उपलब्ध आहे. तसंच बघा तुम्ही सर्वजण पंचधातूमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती मागता, तर ही पंचधातूमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती खूप सुंदर, सुबक, रेखीव, कोरीव अशी मूर्ती आहे. आणि ह्याला असा पाट सुद्धा आहे बरं का, खाली खूप सुंदर असा पाट आहे ह्याच्यावरती. तर तुम्ही पंचधातूमध्ये गणपती बाप्पांची ही सुद्धा मूर्ती ऑर्डर करू शकता. तसंच बघा परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली ही धूपदाणी, परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेली ही धूपदाणी खूप सुंदर आहे. माझ्या देवघरामध्ये तुम्ही बघता तर ही धूपदाणी सुद्धा खूप छान आणि चांगल्या क्वालिटीची आहे. त्यामुळे तुम्ही अगदी ही सुद्धा धूपदाणी आपल्या स्वामी मूर्ती आर्टमधून ऑर्डर केली तरी सुद्धा चालेल.
तसंच बघा प्युअर ब्रासचा कुंचन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. लक्ष्मीचं चिन्ह आहे, व्यंकटेश्वर बालाजींचं स्वरूप, शंख, चक्र, नाम अशी चिन्ह आहे त्याच्यावरती आणि पाठीमागं लक्ष्मीचा असा प्रिंट आहे. खूप छान असा कॉपरमध्ये तुम्हाला हा धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडे मिळतो. तसंच बघा हा जो दिवा आहे तो बऱ्याच ताईने आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे, कमळाचा छोटा दिवा. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. अगदी तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता, खूप सुंदर आणि छान आहे. त्याच्यामध्ये बघा अशा समया तुम्हाला दोन मिळतात, समयासह तुम्ही दोन घेऊ शकता. तरी समईची जोडी आहे ती सुद्धा अगदी तुम्ही ऑर्डर केली तरी सुद्धा तुम्हाला घरपोच ही समईची जोडी दोन्ही मिळते. तसंच हे मोराचे दिवे आहेत, परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असाल, हे मोराचे दिवे जोडी आहे, तर तुम्ही हे सुद्धा आपल्याकडे खरेदी करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला वृंदावन दिवा बऱ्याच ताईंना हवा असतो, तर हा वृंदावन दिवा आहे. ह्याच्यावर बघा श त्रिशूळ आहे, श्री आहे, स्वस्तिक आहे आणि ओम आहे. तर हा शुभचिन्ह असणारा दिवा आहे, ह्याला तुळशी वृंदावन दिवा म्हणतात. ह्याच्यामध्ये तुम्ही जर एखादी तुपाची वात लावून ठेवली माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तरी सुद्धा खूप छान हा दिवा आहे तुळशी वृंदावन. जसं की तुमचा व्यवसाय असेल, बिझनेस असेल तर त्याच्यामध्ये बघा तुम्ही असा तुळशी वृंदावनाचा दिवा ठेवू शकता. तर बघा तुळशी वृंदावन दिवा आहे, तर ह्याच्यामध्ये बघा अशी तुम्ही व्यवसायासाठी उद्योगासाठी एक वात लावली तर हा तुपाच्या वातीचा जो डब्बा तुम्ही बघताय ह्याच्यामध्ये पन्नास वाती आहेत आणि हा एका तासापेक्षा जास्त म्हणजे व्यवसाय उद्योग बिझनेस असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हा नक्की तुपाचा दिवा लावा आणि त्याला तुम्हाला हे अत्तर जे आहे ते असं वरून लावायचं आहे, गुलाबाचं, मोगऱ्याचं, केवड्याचं. तर हे अत्तर सुद्धा तुम्हाला आमच्याकडे मिळेल. तर अगदी बघा इझिली तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये बघा तुम्ही इझिली असा तुपाचा दिवा लावून देवासमोर ठेवू शकता. माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती व्यवसायामध्ये उभ्या स्वरूपामध्ये घ्या, उभी राहणारी, कारण लक्ष्मी येते आणि पटपट तुम्हाला कस्टमर सुद्धा होतात बरं का. लक्ष्मी आपण कसं म्हणतो या घ्या आणि निघा, तशा प्रकारे असतं बरं का. लक्ष्मी माता स्थिर होण्यासाठी घरी बसलेली असावी, घरी बसलेला फोटो असावा, पण व्यवसाय उद्योगामध्ये लक्ष्मी माता ही उभे राहिलेली असलेली चांगली असते. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता असा हा मोराचा दिवा आहे, घंटी असणारा. तुम्ही देवी देवतांना जेव्हा अभिषेक करता, जेव्हा सकाळी उठून पूजा करता तेव्हा घंटीचा नाद करून देवी देवतांना तुम्ही जागृत सुद्धा करू शकता. तर हा घंटी मोर दिवा आहे, ह्याला स्टँड पण खूप सुंदर असं रेखीव कोरीव आहे आणि ह्याला मोराची डिझाईन आहे, म्हणजे घंटी मोर दिवा असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. अगदी ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही जर अशी तुपाची वात जरी ठेवली तरी सुद्धा खूप उत्तम, कारण तुपाच्या वातीचा दिवा लावल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते, आपली भरभराटी होते आणि आपल्या घरामधलं आजारपण बाहेर निघून जातं, निगेटिव्हिटी निघून जाते, पॉझिटिव्हिटी, आपलं घर मंगलमय आनंदी राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे तुम्ही तुपाचे दिवे न चुकता प्रत्येकाने ऑर्डर करा. पन्नास वातीचा हा डब्बा आहे, ह्या पन्नास वाती आहेत. तसंच तीस वातींचा छोटा अर्धा तास चालणारा डब्बा आहे. आणि जी तुम्ही ही पंती बघता, ही पंती दोन अडीच तास चालते, तो खूप मोठ्या तुपाची पंती आहे, तुम्हाला जी हवी ती तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा हे अशा घंटी सुद्धा आपल्याला देवी देवतांच्या मिळतात आणि हे असे दिवे सुद्धा आहेत, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुपाचा दिवा अगदी इझिली लावू शकता.
हे बघा, हे तुपाचे असे असे हे दिवे आहेत. तुम्ही ह्या दिव्यामध्ये सुद्धा तुपाचा वा प्रज्वलित दिवा करू शकता. तर हे जे दिवे आहेत ही जोडी आहे, ज्यांना हवी आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर रेखीव कोरीव अशा ह्या पान पंत्या आहेत. तुपाचे दिवे ह्या पंत्या हव्या असतील तर व्हॉट्सअप नंबरला ऑर्डर करा. त्याच्यानंतर हे कुबेर दिवे आहेत. हे कुबेर दिवे आहेत. तुम्ही कुबेर दिव्यामध्ये सुद्धा सेम तशा त्याच प्रकारे तुपाचे दिवे तुम्ही ह्या कुबेर दिव्यामध्ये सुद्धा लावू शकता. कुबेर भगवानांची सेवा किंवा कुबेर दिवे सुद्धा आपल्या वास्तूमध्ये खूप चांगला पॉझिटिव्हिटी किंवा चांगला सकारात्मकता घेऊन येण्याचं काम करतात. त्यामुळे तुम्ही हे कुबेर दिवे सुद्धा ऑर्डर करू शकता. त्याच्यानंतर हा ही अशी एक पंती मिळते तुम्हाला तुमच्या मेन एंट्रन्सला, दरवाजात किंवा व्यवसायामध्ये लावण्यासाठी, पितळेची आणि खूप जड आहे बरं का, अगदी तुम्ही ही घेऊ शकता. आणि त्याच्यामध्येच हा मोठा साईज आहे पंतीचा, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुपाचे दिवे एकदम इझिली लावू शकता. तेलापेक्षा किंवा तूप जळतं, खराब होतं आणि ते नंतर प्रज्वलित होत नाही कधी कधी आपली वात, त्यावेळी तुम्ही हे तुपाचे दिवे जर लावले तरी सुद्धा खूप इझिली तुम्ही हे तुपाचे दिवे अगदी लावू शकता. त्याच्यानंतर ही कापूर धूपदाणी, ह्याच्यामध्ये तुम्ही ओरिजिनल भीमसेन कापूर आपल्याकडे मिळतो. तर बघा, हा आपल्याकडचा प्युअर शुद्ध ओरिजिनल भीमसेन कापूर मिळतो. त्या कापराची तुम्हाला ह्याच्यामध्ये एक वडी ठेवून तुम्हाला देवाची तुम्ही अगदी कापूर ठेवून सुद्धा अशी धूपारती सुद्धा करू शकता कापराची. घरामधील निगेटिव्हिटी दूर होते, आपल्या घरामधली काही वाईट बाधा वाईट शक्ती असेल ती दूर ठेवून आपल्या घरचं वातावरण हे सकारात्मक आणि शुद्ध ठेवायचं काम हा भीमसेन कापूर करतो. तर तुम्ही ही धू भीमसेन कापूर किंवा तुम्ही ही जर धूप आरती घेतली तरी सुद्धा तुम्हाला ही मिळेल. Eight zero eight zero nine three two four double eight ह्या स्वामी मूर्ती आर्टच्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. तसंच बघा, तुम्हाला हा प्युअर भीमसेन कापराची बरणी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, ही सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. भरपूर मोठ्या प्रमाणात बघा तुपाचे दिवे आपल्याकडे मिळतात. तर हे मोठे दिवे आहेत, त्याच्यामध्ये बघा हे छोटे सुद्धा आहेत. जेवढे हवे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला तुपाचे दिवे तुम्ही घेऊ शकता. मुलांची एक्झाम आली, त्यांचं लक्ष अभ्यासामध्ये लागण्यासाठी, त्यांचं मन एकाग्रत होण्यासाठी तुम्ही हे तुपाचे दिवे नक्की ऑर्डर करा. भरपूर क्वांटिटीमध्ये पूजा साहित्य, चंदन पावडर असते, बरकत किट असतं, सगळ्या प्रकारचे धूप असतात, तसंच अष्टगंध असतो, श्वेतगंध असतात. म्हणजे आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये सगळे सगळं पूजा साहित्य अगदी स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्हाला मिळतं. तसंच बघा, स्वामी मूर्ती आर्टचा हा श्वेतगंध आहे. ह्याची क्वालिटी तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की हा श्वेतगंध खूप चांगल्या क्वालिटीचा आहे आणि ह्याचा सुगंध सुद्धा खूप छान आहे. ह्याला श्वेतगंध असं म्हणतात, म्हणजे हा ओला श्वेतगंध आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये बघा कोरडा सुद्धा स्वामींचा गंध मिळतो, कोरडा स्वामींचा हा गंध आहे. तसंच बघा, स्वा आता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी बऱ्याच ताईंना बँगल्स म्हणजे बांगड्या हव्या असतात. तर ह्या बघा येल्लो कलरच्या बांगड्या आहेत. तुम्ही सात घेऊ शकता, अकरा घेऊ शकता किंवा एकवीस बांगड्या. ह्या हिरवा कलर, ग्रीन कलर आणि त्याच्यामध्येच हा एक कलर आहे तो लाल कलर. तर या तीन कलरमध्ये माता लक्ष्मीच्या सेवेसाठी तुम्हाला ह्या बांगड्या मिळतात. अगदी घर बसल्या घरपोच तुम्हाला ह्या बांगड्या मिळत असतात. तसंच बघा, भरपूरसं पूजा साहित्य आपल्याकडे मिळतं आणि भरपूरशा पूजा साहित्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे की सगळे आपल्याकडचे पूजा साहित्य आहे ते नॅचरल आणि खूप छान असं मिळतं, कारण जे अगरबत्त्या आहेत त्या नॅचरल आहेत, कोणतंही केमिकल त्याच्यामध्ये नाही आहे. सगळं आपल्याकडे जे प्रोडक्ट मिळतात ते नॅचरल, सुगंधी आणि चांगल्या क्वालिटीचे मिळतात. तसंच बघा, बऱ्याच ताईंनी आपल्याकडून गोमती चक्र घेतले, कवड्या घेतलेल्या आहेत आणि बरंचसं पूजा साहित्य सुद्धा आपल्याकडं घेतलेलं आहे. तर बऱ्याचशाच ताईंना अजून काही कलेक्शन बघायचं असेल तरी तसं कमेंटमध्ये मेसेज टाका. कोणती मूर्ती हवी असेल, कोणतं पूजा साहित्य हवं असेल, आमच्याकडे अवेलेबल असेल तर आम्ही तुम्हाला देऊ, नसेल तरी ते आम्ही उपलब्ध करण्याचा प्रयत्न करू. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय आमचा कोणताही व्हिडिओ बघू शकणार नाही. आणि तुम्हाला अगदी घर बसल्या काश्मीर ते कन्याकुमारी, भारताच्या बाहेर सुद्धा कर कुरिअर सर्व्हिस उपलब्ध आहे, अगदी घरपोच. त्यामुळे तुम्ही बिनधास्त ऑर्डर बुकिंग करा. आणि बऱ्याच ताई खूप सपोर्ट करतात, प्रत्येक व्हिडिओला खूप ताईंची कमेंट असते. जे पूजा साहित्य तुम्ही आमच्याकडून घेताय त्याची क्वालिटी कशी आहे ही सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.